प्रश्न 1. तेजा आणि वैदेही देवदर्शनानंतर जी रूम सजवलेली दिसते, ती खरोखर मधुचंद्राची सुरुवात आहे का की कुणीतरी जाळं पसरवलंय? उत्तर 1. हा सेटअप जितका रोमॅन्टिक दिसतोय तितकाच धोकादायकही आहे. गुलाबाच्या पाकळ्या, मेणबत्त्या आणि अचानक पडणाऱ्या वस्तू हे सर्व कुणाच्या डावात बसवलेलं वाटतं. कदाचित कुणीतरी त्यांच्या जवळ येण्यापूर्वीच त्यांचं नातं तोडण्याचा कट रचतोय. पुढे आपण पाहू शकतो की या सगळ्यामागे एक जुना शत्रू किंवा घरातलाच कुणी असू शकतो. प्रश्न 2. तेजाच्या खांद्याला झालेली जखम साधी आहे की मोठ्या प्लॉट ट्विस्टची सुरुवात? उत्तर 2. मालिकेत छोट्या छोट्या जखमा नेहमी मोठ्या कहाण्यांना जन्म देतात. ही जखम वैदेहीला त्याच्या जवळ आणते, पण त्याचवेळी ही जखम कुठल्या लपलेल्या भांडणाची खूण असू शकते. भविष्यात उलगडू शकतं की तेजाने काहीतरी गुपित लपवलंय आणि ती जखम त्याचा पुरावा आहे. प्रश्न 3. वैदेहीने तेजाला मलम लावतानाचा क्षण खरंच प्रेमाचा आहे का की फक्त परिस्थितीचा? उत्तर 3. हा प्रसंग प्रेक्षकांना रोमॅन्टिक दिसतोय, पण खरी कसोटी इथेच आहे. मलम लावताना वैदेहीची काळजी खरी आहे, पण तिच्या मनात अजूनही शंका आहेत. पुढे कथा वळू शकते जिथे वैदेहीला तेजावर पूर्ण विश्वास ठेवणं अवघड होईल. प्रश्न 4. पंखा सुरू होताच गुलाबाचा वर्षाव ही रोमॅन्सची खूण आहे की कुणाचा खेळ? उत्तर 4. इतक्या परफेक्ट टायमिंगने पाकळ्या पडणं म्हणजे हे आधीच प्लॅन केलेलं आहे. कोणीतरी त्यांच्या भावना हलवण्यासाठी रूम अशी सजवली आहे. पण प्रश्न हा आहे, हे खरंच त्यांना जवळ आणण्यासाठी होतं का की त्यांच्या नात्यात गोंधळ घालण्यासाठी? पुढे आपण बघू की हे रोमॅन्टिक क्षण एक मोठं वादळ आणू शकतात. प्रश्न 5. वैदेही घाबरून तेजाच्या मिठीत पडते, हा फक्त नाट्यमय प्रसंग आहे की भविष्यातील प्रेमकथेचा टर्निंग पॉइंट? उत्तर 5. हा पडणं केवळ नाट्यमय नाही, तर प्रेक्षकांसाठी सील the deal moment आहे. इथून त्यांच्या नात्याला नवा रंग मिळेल. पण लक्षात ठेवा, मालिकेत ज्या क्षणी प्रेम वाढतं त्याच क्षणी कुणीतरी तिसरा पात्र येऊन गोंधळ घालतो. पुढील भागात नक्की कुणाचा एंट्री होईल? प्रश्न 6. देवदर्शनानंतर नातं बहरणार असं दिसतंय, पण खरंच ते दोघे एकत्र येतील का? उत्तर 6. देवदर्शनानंतर सगळं चांगलं होईल अशी प्रेक्षकांची अपेक्षा आहे, पण कथा सरळ कधीच जात नाही. कदाचित सुरुवातीला त्यांचं प्रेम बहरेल, पण लगेचच एखादी जुनी सत्यता समोर येईल, ज्यामुळे वैदेही परत तेजापासून दूर जाईल. प्रश्न 7. मालिकेत मधुचंद्राचं सीन का इतकं भव्य दाखवलं जातंय? उत्तर 7. कारण हा ट्रॅक पुढील कथानकाचा पाया आहे. मधुचंद्राच्या रात्री सगळं गोडगुलाबी दिसत असलं तरी या रात्रीतच मोठं रहस्य उलगडू शकतं, जसं की तेजाच्या भूतकाळातील एखादं गुपित किंवा वैदेहीसमोर उघड होणारा धक्का. प्रश्न 8. तेज आणि वैदेहीच्या नात्यातील आड खरंच संपणार आहे का? उत्तर 8. या रोमॅन्टिक सीन्समुळे वाटतंय की आड संपलीये, पण खरी कसोटी अजून बाकी आहे. मालिकेत लव्ह ट्रॅक जितका मजबूत होतो तितकाच त्यातला कन्फ्लिक्ट आणखी डेंजरस होतो.
म्हणजे पुढे कुणीतरी नवीन पात्र येऊन त्यांचं आयुष्य हलवणार हे नक्की. प्रश्न 9. सध्याचा ट्रॅक प्रेक्षकांना इतका का खिळवून ठेवतोय? उत्तर 9. कारण यात इमोशन, रोमॅन्स आणि गॉसिप तीनही घटक आहेत. प्रेक्षकांना वाटतंय की आता ते दोघं मिळणार, पण त्याचवेळी मनात भीती आहे की पुन्हा एखादा धक्का बसणार. हाच सस्पेन्स प्रेक्षकांना पुढचा एपिसोड बघायला भाग पाडतोय. प्रश्न 10. पुढच्या एपिसोडमध्ये नेमका कसा स्फोटक ट्विस्ट होऊ शकतो? उत्तर 10. मोठा अंदाज आहे की मधुचंद्राच्या रात्रीच कुणीतरी तिसरं पात्र हल्ला करेल किंवा एखादं गुपित उघड होईल. कदाचित तेजाच्या भूतकाळातील एखादी मुलगी किंवा वैदेहीच्या आयुष्यातील अनपेक्षित व्यक्ती एंट्री मारेल. या ट्विस्टमुळे त्यांच्या नात्यात प्रचंड हादरे बसतील आणि कथा अजूनच रंजक बनेल.